सर्वात कमी वयाची पायलट समायराच्या जिद्दीला सलाम. वयाच्या अवघ्या अठराव्या वर्षी इतिहास रचणाऱ्या समायरा हिच्या प्रेरणादायी प्रवासाला सलाम. भारतातील सर्वात तरुण व्यावसायिक पायलट म्हणून तिने दाखवून दिलं की स्वप्न मोठी असली तरी वय किंवा परिस्थिती कधीच अडथळा ठरत नाही. तिने स्वतःची वाट निर्माण करत प्रत्येक महिलेला नवी दिशा दाखवली आहे. कर्नाटकातील विजापूर येथील रहिवासी असलेली समायरा ही उद्योगपती अमीर हुल्लूर यांची मुलगी आहे. समायरा हुल्लूर हिने व्यावसायिक पायलट परवाना मिळवला आहे. व्यावसायिक पायलट परवाना मिळवणारी ती भारतातील सर्वात तरुण पायलट ठरली आहे. समायराने विनोद यादव एव्हिएशन अकॅडमीमध्ये सहा महिन्यांचे विमान चालवण्याचे प्रशिक्षण घेतले. अकॅडमीचे संस्थापक विनोद यादव आणि कॅप्टन तपेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली तिचे पहिल्याच प्रयत्नात सीपीएलच्या सर्व परीक्षा उत्तीर्ण केल्या. समायराने आपल्या यशाचे श्रेय तिचे कॅप्टन तपेश कुमार आणि विनोद यादव यांना दिले. ती म्हणाली, प्रशिक्षण कठीण होते, पण कॅप्टनच्या पाठिंब्यामुळे ते सोपे झाले. माझ्या यशाचे सर्व श्रेय कॅप्टन तपेश कुमार आणि विनोद यादव यांना जाते. समायराचा हा प्रवास फक्त यशाचा नाही, तर स्वतःवर विश्वास ठेवण्याचा आणि अपार मेहनतीने आपल्या ध्येयाकडे वाटचाल करण्याचा आहे. आज ती लाखो तरुणींसाठी प्रेरणास्त्रोत बनली आहे. आज ती लाखो तरुणींसाठी प्रेरणास्त्रोत बनली आहे. तिच्या जिद्दीला आणि मेहनतीला सलाम. चला तर मग समायरासारखं स्वप्न बघू आणि त्याचा पाठलाग करूया.